राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 9 जून 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये पुणे गुलटेकडी येथे आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. पुणे गुलटेकडी येथे आज 55 कांदा गाड्यांची आवक आहे. तर गोल्टी कांद्याचे बाजारभाव 600 रुपयापासून 800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे गोल्टी कांद्याचे बाजारभाव निघाले आहेत. तर गोल्टा 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर मोठे भारी माल 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर टॉप कांद्याचे काही लॉट जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.